आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क 8600073433.
राहाता शहरात डॉक्टर गोरे हॉस्पिटल हे अनेक वर्षापासून मुळव्याध, भगंदर आजारावर उपचार देत असून हजारो रुग्णांना सेवा देण्याचं काम करत आहे. असाच एक अनुभव एका रुग्णाला गोरे हॉस्पिटलला आला. एक वर्षापासून एका रुग्णाला मूळव्याधीचा त्रास होता. अनेक ठिकाणी उपचार घेऊन व ऑपरेशन करून देखील तो त्रास कमी होत नव्हता. काय करावं हे त्याला समजत नव्हतं. खूप ठिकाणी फिरलो, खूप पैसे गेले, पण मूळव्याधीवर निदान काही होत नव्हतं. एक दिवस माझ्या मित्रांनी मला डॉक्टर गोरे हॉस्पिटलचा पत्ता दिला. त्यानंतर बाळासाहेब भवर हे डॉक्टर गोरेंना भेटले. त्यांना सर्व गोष्ट सांगितली. डॉक्टरांनी योग्य मार्गदर्शन आणि योग्य उपचार करत त्यांचं ऑपरेशन यशस्वी केलं, असं यावेळी रुग्णांनी सांगितलं.
माझं नाव बाळासाहेब विठ्ठल भोर, राहणार गुंजवाडी पठार. मी संगमनेरला दोनदा ऑपरेशन केलं, पण माझं काही ऑपरेशन सक्सेस झालं नाही. पण मला भरपूर त्रास व्हायचा. 6 महिने मी कंटिन्यू संगमनेरमध्ये भरपूर दवाखान्यामध्ये मुळे त्याच्या गेलो, पण काय मला काय त्रास काय जास्त होत होता, परंतु मी वैतागून गेलो. पण परत मी 7 महिन्यांनी परत दवाखान्यात गेलो, तपासणी केली, पण ते म्हणले तुझं व्हल बारीक आहे, आम आम म्हणजे तुमचं इथं काय होणार ऑपरेशन नाही, तुम्हाला पुण्याला जायला लागेल, 2-3 लाख रुपये खर्च येईल. पण आपली गरीब परिस्थिती असल्यामुळे मी जाऊ शकत नाही पुण्याला. पण असं करता करता काय करावं काय करावं, पण माझे एक 2-3 मित्र संगमनेरचे भेटले, ते म्हणले राहत्याला जावा, आपले डॉक्टर किरण गोरे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये जावा, तिथे ते तुम्हाला काहीतरी सल्ला देतील. मी सरांकडं आलो, त्यांनी मी सरांना बोललो माझ्याकडे पैसे नाही, परिस्थिती नाही. त्यांनी ठीक आहे सर म्हणले, मी तपासून बघतो आणि मी मग तुम्हाला मी ऑपरेशनचं देतो. त्यांनी तपासलं मला, ते म्हणले का हे मी तुम्हाला ऑपरेशन करीन, तुम्ही लय गरीब असल्यामुळं मी करीन. ऑपरेशन केलं, त्यांनी माझं ऑपरेशन केलं, ओके झालं ऑपरेशन. मी आज समाधान आहे, सरांमुळं वाचलो.
माझ्या मिस्टरांना मुळव्याधाचा त्रास होत होता. आम्ही इकडे तिकडे भरपूर फिरलो, त्रास होता तो चालूच राहिला त्यांना. त्यांच्या मित्रांनी आम्हाला हॉस्पिटलचं नाव सांगितलं, गोरे हॉस्पिटल. आम्ही इथं आलो गोरे हॉस्पिटलला.
त्यांनी आम्हाला सांगितलं असं असं आहे. कमी प्रमाणात आमची परिस्थिती नव्हती तरी त्यांनी आम्हाला हॉस्पिटलचं म्हणजे हे सांगितलं. ऑपरेशन केलं, सक्सेसफुल झालं. मिस्टर पण आता जरा चालायला व्यवस्थित झाले बुवा. आम्हाला समाधानी आहे. आमचं ऑपरेशन सक्सेसफुल केलं बुवा.
यावेळी डॉक्टर गोरे म्हणाले, काही दिवसांपूर्वी संगमनेर येथील बाळासाहेब विठ्ठल भवर हा रुग्ण मूळव्याधीने त्रासलेला होता. गेल्या 6 महिन्यापासून त्याला कमी प्रमाणात टॉयलेट होत होते. त्या रुग्णाचं अगोदर 2 ते 4 ऑपरेशन झाले होते, तरी देखील त्यांचा तो त्रास काही कमी होत नव्हता आणि त्यांचं ऑपरेशन नगर जिल्ह्यात कुठेही होत नसल्यामुळं त्या ऑपरेशनसाठी पुण्याला जाण्याचा अनेकांनी सल्ला दिला होता. मात्र पेशंटची आर्थिक परिस्थिती नसल्यानं मित्रांनी सल्ला दिला की राहाता येथील डॉक्टर गोरे हॉस्पिटलला भेट घेऊन सल्ला घ्या, तुमचा नक्कीच फायदा होईल आणि आम्ही योग्य उपचार करून त्या रुग्णाचे ऑपरेशन यशस्वी केलं आहे. ही सर्जरी नगर जिल्ह्यात डॉक्टर किरण गोरे यांनी पहिल्यांदाच यशस्वी केली आहे.
नमस्ते, मी डॉक्टर किरण गोरे, राहाता येथे साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. मी ॲनोरेक्टल आणि प्रोक्टॉलॉजिस्ट आहे. माझ्याकडे एक काही दिवसांपूर्वी एक भोर एक पेशंट आला होता. त्याला 2 ते 4 ऑपरेशन त्याचे ऑलरेडी गुदद्वाराचे झाले होते, पण जास्त ऑपरेशन झाल्यामुळे किंवा ऑपरेशन गुंतागुंतीचं झाल्यामुळे त्याची संडाची जागा जी बंद झाली होती, त्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही ॲनल स्टिनॉसिस असं म्हणतो. त्याचं ऑपरेशन आपल्या नगर जिल्ह्यामध्ये कुठेही होत नसल्यामुळे त्याला संगमनेरच्या डॉक्टरांनी किंवा डॉक्टरांनी त्यांना पुण्याला जाण्याचा सल्ला दिला होता. पण पुण्याला जाण्याइतपत त्याची ऐपत नव्हती त्या बिचाऱ्याची. त्यामुळं त्याला कोणीतरी सांगितलं की राहाता इथे गोरे हॉस्पिटलला किंवा साई अभिनव हॉस्पिटलला डॉक्टर किरण गोरे यांची जर तुम्ही भेट घेतली, त्यांचा सल्ला जर घेतला तर आपल्यात निश्चित फायदा होईल. या हिशोबाने त्यांनी मला फोन केला. फोन केल्यानंतर मी त्यांना पेशंटला बोलून चेकअप वगैरे केलं तर त्यांना सिव्हिअर ॲनल स्टिनोसिस म्हणजे संडासचा जागा पूर्णपणे बंद झालेली होती. त्यामुळे त्याला 6 महिन्यापासून संडासही थोडी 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 व्हायची, प्रत्येक वेळेस औषध घ्यावं लागायचं, त्याला दुखायचं. तर यासाठी आम्ही लोकल फ्लॅप प्लॅस्टिक सर्जरी एक असते त्या भागाची, ती प्लॅस्टिक सर्जरी व लेझरद्वारे, लेझरचा फ्लॅप, लेझरद्वारे शस्त्रक्रिया करून त्याची संडासची जागा पूर्ववत केली आहे. त्याचा कंट्रोल चांगला आहे, त्याला आता संडाससुद्धा व्यवस्थित होते. आता त्याचं दुखणं होतं ते पण थांबलेलं आहे. अशा प्रकारे ही सर्जरी, अशा प्रकारे 4-5 सर्जरी अगोदर आम्ही केलेल्या आहेत. अशी सर्जरी नगर जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये ही फर्स्ट टाईम साई अभिनव मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल राहाता डॉक्टर किरण गोरे यांच्याकडं झालेली आहे. आम्हालाही त्याचा खूप आनंद वाटत आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.